पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी संतोष डावखर आणि सहकारी 2014 पासून विविध विषयांवर आधारित प्रदर्शनाचे आयोजन करत आहेत. दरवर्षी अंदाजे 25,000हून अधिक विद्यार्थी या ठिकाणी भेट देतात. पुन्हा एकदा विद्यार्थ्यांमधील कलागुणांना संधी देण्यासाठी, त्यांच्यातल्या शास्त्रज्ञांना वाव देण्यासाठी कल्याण डोंबिवली परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन तसेच ऐतिहासिक मुद्रांक, कागदपत्रे, नाणी आणि चलन प्रदर्शन 29 व 30 जानेवारी रोजी रेजन्सी अनंतम, डोंबिवली पूर्व येथे सकाळी 10 ते संध्याकाळी 8 या वेळेत आयोजित करण्यात आले आहे. सदरचे प्रदर्शन हे सर्वांसाठी विनामूल्य आहे. आयोजकांनी शाळांसाठी बसेसची सेवा देखील उपलब्ध करून दिलेली आहे. या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना विज्ञानाबद्दल संपूर्ण माहिती घेण्याची संधी उपलब्ध होणार आहे. विद्यार्थ्यांना विज्ञान विषयामध्ये स्वारस्य घेण्यास प्रवृत्त करण्यासाठी विशेष आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आयोजित केले आहे. जिंकणाऱ्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, विशेष प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. यावर्षी 50हून जास्त शाळा सहभागी झाल्या असल्याची माहिती संतोष डावखर यांनी दिली. गेली अनेक वर्षे संतोष डावखर आणि रेजन्सी ग्रुप यांच्या सहकार्याने विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात येत असून कल्याण डोंबिवली परिसरातील अनेक शाळातील विद्यार्थी सहभागी होतात. तेच हे प्रदर्शन बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी गर्दी करतात. यंदा या ठिकाणी AI तंत्रज्ञान, सोलार असे अनेक प्रयोग आले असून AIमुळे विद्यार्थ्यांना माहिती गोळा करणे सोपे झाले आहे. यातूनच त्यांना नवनवीन कल्पना सुचत असतात, नवीन शोध लावत असतात. हे शोध मांडण्यासाठी या प्रदर्शनाचा उपयोग होत असून यातूनच नासा अथवा इस्रो कल्याणमध्ये कल्याण डोंबिवलीतील शास्त्रज्ञ नक्की जातील असा विश्वास संतोष डावखर यांनी व्यक्त केला.
डावखर इन्फ्रास्ट्रक्चर आणि त्यांची टीम पूर्ण हा उपक्रम राबवते रिजन्सी ग्रुपच्या सहयोगाने. रिजन्सी ग्रुपच्याच पटांगणात हा कार्यक्रम होत असतो आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे दरवर्षी शाळांची संख्या वाढते. सायन्स विज्ञान प्रदर्शन आम्ही दरवर्षी घडवतो, दरवर्षी भरवतो. साधारणतः एक 20 ते 22 हजार विद्यार्थी या ठिकाणी भेट देत असतात. 2 दिवस आम्ही एक साधारण एक 25-30 बसेस आमच्याकडून करून देत असतो. काही शाळांकडे त्यांच्या स्वतःच्या बसेस असतात आणि त्या स्वतःच्या बसेस असताना त्यामुळे ते त्यानुसार प्रदर्शनाला भेटी देत असतात. या प्रदर्शनामध्ये आहे ना, यावर्षी AI म्हणा, सोलर म्हणा, असे बऱ्याचशे पार्टिसिपेशन आलेलं आहे. आणि कुठेतरी मला असं वाटतं की AIमुळे आता लोकांना किंवा विद्यार्थ्यांना, नवीन जे विद्यार्थी आहेत, उद्याचं जे तरुण भारत आहे, त्यांना AIमुळे माहिती जमा करणं फार सोपं झालं आहे. आणि ती जी माहिती जमा करतात ना, त्याच्यामुळे त्यांना नवीन नवीन काही ना काही कल्पना सुचत असतात, नवीन काहीतरी शोध लावत असतात आणि ते शोध मांडण्यासाठी हा असा मंच त्यांना फार उपकारक आहे असं आम्हाला वाटतं. त्यामुळे आम्ही हे प्रदर्शन जे आहे दरवर्षी आम्ही चालूच ठेवणार आहोत आणि नक्कीच याच्यातून पुढच्या काही दशकांमध्ये, काही वर्षांमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर म्हणा, नासाच्या माध्यमामध्ये किंवा नासामध्ये आपल्या कल्याण डोंबिवलीमधून एखाद दोन शास्त्रज्ञ तर नक्कीच जातील किंवा आपल्या भारतामध्ये इस्रो आहे, भारताचा डिफेन्स सिस्टम आहे, यांच्यासाठी नक्कीच काही ना काही मोलाची एक सहभाग जो आहे, मोलाची जबाबदारी निभावताना नक्कीच या विद्यार्थ्यांनी कोणी ना कोणी दिसतील असं मला वाटतं.